पिंपळगाव येथील हरी किटकूल बढे शाळेत जातीचे प्रमाणपत्र वाटप. भुसावळ तालुक्यातील पिंपळगाव खुर्द येथे हरी किटकूल बढे माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र भुसावळ उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले आहे. या प्रसंगी शाळेचे चेअरमन तसेच सहकार मित्र चंद्रकांत हरी बढे सर, नायब तहसीलदार प्रीती लुटे, मुख्याध्यापिका वंदना पाटील मॅडम, संचालक भागवत पाटील, सर्व शिक्षक वृंद व महसूल विभागाचे कर्मचारी आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्रसाठी शासकीय कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या, परंतु शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत सदरचे प्रमाणपत्र हे शाळेतच वितरित करण्यात आले आहे, असे यावेळी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांनी सांगितले. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, पिंपळगाव.
आपल्या आता सध्या एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट महसूल पंधरवाडा आहे. त्यानिमित्त आपल्या शाळेमध्ये जातीचा दाखले हे शिबिर जे झाले त्यासाठी मला प्रांत कार्यालयातून भाऊसाहेब यांचा फोन आला की मॅडम, शिबिरासाठी जातीचे दाखले वाटप कार्यक्रम आहे, त्यासाठी तुमच्या शाळेची निवड झालेली आहे. त्यानुसार आपण कार्यक्रम घेतला, जे कागदपत्रक होते ते सर्व आपण अवेलेबल करून दिले. परंतु सर, काही काही विद्यार्थी आमच्या इथे फार गरीब आणि काहींजवळ पुरावे सुद्धा नाही आहे. परंतु एक विद्यार्थिनी अशी आहे की ती तिची आई इथे राहते वडिलांकडे, परंतु तिचे वडील वगैरे इथे नसतात. त्यामुळे एक मी पत्र तुम्हाला दिलं होतं, रिक्वेस्ट केली होती तिचं सुद्धा दाखला द्या तुम्ही असं म्हणून, कारण आम्हाला जातीचे दाखले पाचवी ते दहावी बारावी हे विविध कार्यक्रमासाठी लागत असतात आणि त्यानिमित्त शहरात प्रत्येक जण कार्यक्रम घेतो, मोठमोठ्या शाळा असतात, परंतु आमच्या छोटेसे खेडेगावात आमची छोटीशी शाळा तुम्ही निवडली आणि आमच्या इथे कार्यक्रम घेतला त्याबद्दल.
याची संधी मिळाली त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळ, बडे सर, मुख्याध्यापिका मॅडम आणि सर्व शिक्षकांचं आभार व्यक्त करतो.
एक ऐका.
मी कधी काळी असंच तुमच्यासारखा बसायचो आणि असे कार्यक्रम अटेंड करायचो, मला आठवण झाली. आणि फार दिवसांनी असं एका चांगल्या आणि निसर्गरम्य परिसरात असलेल्या शाळेत यायचा योग आला आणि या निमित्तानं होईना की दाखले देण्याच्या निमित्तानं की नाही होईना की मी इथे आलो, बरं वाटलं थोडं जरा व- रोजच्या आमच्या धकाधकीच्या ऑफिशियल वर्कमधून थोडा एक वेळ आमचा इकडे आला, आम्ही इथे वेळ घालवला, बरं वाटलं. आणि आमचा फारसा काही वेळ नाही गेलेला, उलट बरं वाटलं आम्हाला इथे आल्यावर.
मागच्या वर्षापासून शासन आपल्या दारी ही योजना चालू आहे, आपल्याला कदाचित माहिती असेल. आता शासनाचे ध्येय धोरण बदलले, कारण लोकांच्या अपेक्षा पण बदललेल्या आहेत. आता पूर्वीच्या काळात सारखं की शासकीय कार्यालयात जाऊन महिनोन महिने दिवसेंदिवस उन्हातान्हात जाऊन काही कागद मिळवायचा वेळ लागायचा, त्रास व्हायचा लोकांना, शारीरिक, मानसिक, आर्थिक वगैरे. आता शासनच आपल्या घरी येत आहे, आपल्या शाळेत येत आहे, आपल्या गल्लीत येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ज्या शैक्षणिक गरजा आहेत विद्यार्थ्यांच्या, त्या म्हणजे काही ना रहिवास दाखला असतो, नॉन क्लिअर असतं, किंवा जिथे ॲडमिशनची गरज आहे तिथे कास्ट सर्टिफिकेट वगैरे असे काही कागदपत्र आजही कंपल्सरी आहेत. मग त्या दृष्टीने वेळ वाचावा आपला, पालकांचा वेळ वाचावा, विद्यार्थ्यांना काही त्रास होऊ नये आणि म्हणून शाळेच्या माध्यमातूनच आपण हा कार्यक्रम महसूल पंधरवाड्याच्या निमित्ताने आयोजित केला होता. आणि त्याचं